नाही थांब, खरं सांगायचं इमानदारीनं, सगळ्या गोष्टी खऱ्या बोलायच्या. दुपारच्या व्हिडिओत मी जे बोललो ना त्या खऱ्या आहेत का नाही त्या? नाही, सुरुवातीला ज्या वेळेस मी व्हिडिओ बनवत होतो त्यावेळेस असं हसत नव्हता काय तुझा बाप इथं आल्यानंतर? नाव ठेवत नव्हता काय? येडं झालंय आणि येड्यासारखं काय इज्जत घालवतंय म्हणून.
आणि तुमची माणसं ठेवत नव्हती.
मग इथली पण ठेवतच होती, मी कुठं म्हणतोय नाही म्हणून, पण त्यानं पण बोलला का नाही? बोलला होता का नाही?
संदेश बोलत होते.
समजेच. अरे आर्यन, जरा टीव्ही बंद कर रे त्यो. आर्यन, आर्यन.
बोले तर पच येर नाही आवाज निकळ.
मग आता कसं येतंय तुझा आवाज? हा, म्हणजे ऑफ कॅमेरा झालता ना तेव्हा किती मोठा ना आला.
अशोक चव्हाण.
थांब रे, थांब थांब बापू थांब. हा, तू आता सांग.
हा, काय सांगू?
नाव ठेवत होता का नाही?
ठेवत होते ना.
हा, मग आता या वेळेस काय म्हणलं आपण ज्या वेळेस लग्नात गेलो तेव्हा? म्हणजे आता आणि तेव्हा किती जमी आसमानचा बदल झालाय का नाही? लय एन्जॉय केला आम्ही, लय कमेंट आलेल्या, तुझी मेवणी पण खूप छान दिसते म्हणून त्या आपल्या यासाठी बहिणासाठी. आपल्या व्हिडिओत आलती ना ती, कोणत्या सांग बरं?
तुळजापूर जाताना हातना देवी तुळजापूर.
तो नरड्याच्या नरड्यात बोलती काय?
नरड्यात नरड्यात काय?
हा.
तुळजापूरमध्ये हातना देवी.
हा, मग तिथं कमेंट आलेल्या की ती छान दिसते म्हणून. काय त्या लोकांना आमचा एन्जॉय बघवायला नाही हो. काय एक एक असत्यात, म्हणजे कसं असतं माहिती आहे का, आपण दुःखी असलो ना काही ना आनंद भेटत असतोय, आणि आपण आनंदी असलो की काहींचं जळत असते. तसा काही प्रकार घडला म्हणून तिथंच आम्ही व्हिडिओ थांबवला, नाही तर अजून खूप काही प्लॅन होता आमचा व्हिडिओ करण्याचा. पर जाऊ द्या, आता काही सांगून उपयोग नाही. लग्नात मज्जा केलीच पण म्हणा आम्ही, आणि आलो मग परत. मला कमेंट आलेल्या ना की नको दादा त्या सासऱ्याचा विषय काढू. अरे मला काही गरज नाही त्यांचा विषय काढत बसण्याची. मला त्यांच्याकडं मागाय जायचं नाही किंवा त्यांनी माझ्याकडं मागाय येणार नाही, ते काय नाही म्हणा, पण नावं ठेवण्याचा मुद्दा आणि आता त्यांनी यूट्यूबर नाव लिहिण्याचा मुद्दा तो तसा आहे. म्हणजे आता त्यांनी लिहिलं ना यूट्यूबर Netaji nana chavan असं, तर तो आनंद झाला ते बघून. तिथंच मला आपल्या एका दादाची कमेंट आलेली आवडली ती की तू जिंकलास, त्यांनी नावं ठेवली का काय पण होऊ दे, पण आता जिंकलास ना बास. हां, म्हणजे बास. आता तिकडं कधी जाणार आहे तू? होय, आता जाती काय तिकडं?
काय कार्यक्रम?
असल्यावर.
तुला आता होय तिकडं चान्सच नाही तुला.
<laughs>
लय डोक्यात माझ्या तू बसलेली. हिनं त्या दिवशी चूक केली बरं काय, आणि पुन्हा रातभर रडत बसली एक चूक करून. पुन्हा रात्रच्याला काय झालं माहितीये, माझ्या भाचीचा कार्यक्रम होता ना 6 तारखेला. मग आमचा पहिल्यापासूनच प्लॅन काय होता, 5ला जायचं, 6ला संध्याकाळी परत यायचं.
4ला जायचं आणि 5ला 6ला.
हां, सॉरी सॉरी, म्हणजे 4ला जायचं सकाळ सकाळीच, 4ला राहायचं, 5ला लग्न करून दिवसभर राहायचं, 6ला पण दिवसभर राहून संध्याकाळी परत यायचं. चल म्हटलं, बॅग भरली, सगळं केलं. बापा आला की सत्यनारायणाची पूजा घातली होती त्यांनी. थांबा थांबा करून तो काय थांबवला त्यानं. मग माझा हिच्यावरच राग, परत रडत बसलीच म्हणा. रात्रीच्याला मध्यरात्री चला म्हणून परत राहिलं. पुन्हा सकाळी त्यांनी पुन्हा जाऊन मटण वगैरे आणला. त्यांना माहित आहे मी तिकडं परत लवकर जात नसतो, त्यामुळे त्यांनी काय हालूच दिलं नाही. मग काय जेवण फिवण केलं आम्ही, त्याच्यानंतर आलो. पुन्हा काल मी आल्याच्या नंतर नंतर जाऊन आलो भाचीकडं. भाचीचा कार्यक्रम होता ना, मग जाऊन आलो. जावं लागतं, यावं लागतं इकडं तिकडं. आता आपल्यासाठी ते पळत्यात, आपण पण पळावं लागतं. आता काय कर,
गेला 12 वाजता ना आला 7 वाजता.
कधी तिकडं भाचीकडं.
का?
मग आमच्या मागं दुसरंच काम लागलं ना, परत आम्ही दुसरीकडे गेलो ना.
हम्म.
नाही तुझ्या तुझ्या मनात काय होतं, मी जाऊन लगे अर्ध्या तासात यावा. मग आम्ही तिथे सगळे मिळालेलो, तुला तूच राहिलेली फक्त. पण दुसरे पण कुठं होते म्हणा, सगळे म्हणजे थोडेच होतो. सगळे मिळालो असतो तर तिथं कमालच झाली असती. मग काय बनवणार आहे आता खायला? हम्म.
काय पण.
आता संध्याकाळी काय गिळायचंय? तो हे कर ना तू.
होय.
पोहे काय बोलती, पागल आहे का काय? पोहे ना माझा एवढा पोट भरत असतोय की काय? हा, हे कर. काय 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 काय
काय दादाने आणलेलं पापड आहे.
मासे, हा ते तो चपटा मासा काय त्याला काय म्हण, त्याचं नाव काय आहे, मांदेली काय? हा, ते ते पापडा पापडा म्हणते काय त्याला, मांदेली मांदेली. तो त्याची कर मग, आणि थोडा भात कर. ते भातासोबत चांगलं लागतंय. उलट तुला तर तेवढंच वाचलं की बाबा बायांना स्वयंपाकांचा लय कंटाळा असतो.
कोणाला?
तुला नाही का कंटाळा येत? काय बनवणार मग? तेच बनव. ते आपण घातलेले लोणचं आहेत का ग बरे? खरं? अगं मला बालू म्हणत होता की आंबे घ्यायला ये म्हणून. ठीक भर आंबे त्यांनी आणलेत वाटतंय तिथं. म्हणत होता आंबे घ्यायला ये म्हणून. अशी का हे करते त्याला, दुमडते त्या वेणीला? हा,
खाली बसल्यावर मातीत जात.
खाली बसल्यावर ते केस मातीत जातात म्हणून होय. तुझा हेअरस्टाईलचा लुकच वेगळा ग. सगळ्या मिळून माझ्यावर लई खुश होत्या. ते आपली राधा पुन्हा इथली ती हात पकडून डान्स करत होत्या. मला ना काय येईना, पण त्या मलाच वाढायच्या. घंटन वगैरे कुठे ठेवला?
गुडी पण म्हणत होते की दाजी खूप मस्त डान्स केला.
का कोण? हा गुड्डे म्हणत होती व्हय. काय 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 बोलली मग? तिनं आज केलता वाटतंय कॉल दुपारी तुझ्या फोनवर. आता तो तुझाच फोन आहे ना, कॉल आलता वाटतं ना?
आज पण आलता का?
मग काल कधी मी नव्हतो तेव्हा ना, काय म्हणत होती?
दाजीनं खूप मस्त डान्स केला, झकास पैकी.
हम्म हम्म. अजून
हसत होती.
माझ्याबद्दल अजून कोण कोण काय काय बोलत होता?
पप्पा पण म्हणत नव्हता नेताजी लय खुश आहे यंदा, कस काय की.
काय? कधी?
मी काय म्हणले, वडलं काय की एक वाट.
<laughs> कधी?
डान्स हळदीच्या कार्यक्रमात नाचत होता.
मी कुठं होतो? हम्म. सगळेच म्हणत होते ना तसं, हा पेलाय काय म्हणून. अग त्यो नाही अगं, मूड आला ना, अंग गरम झालेला ना, तो शांत काही होतच नव्हता. ढाचांग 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 ढाचांग. पण कानच गेले पण माझ्या कामात ना.
डॉल्बीच्या आवाज.
अजून चुईंग होतंय थोडं थोडं होतंय ना.
माझं ही काम तसंच कर.
हा, सकाळी भरू की मालक?
लागलं.
नाही हो मालक, आजची रात्र राहू द्या. कुठं आलाय पाऊस? मालक सकाळ सकाळ भरू. अजून ये.
काय करू?
काय करता येऊन? बसा येऊन आणि काय करताय असं माग कुठं पळताय?
10-5 मागे
सारखं आपल्याकडे पैशाचं एक झाडच लागलंय बाबा. हो का की इथं किती पैसे लागलेत त्या झाडाला. हलवा, हा राईट राईट, त्याच हलवा हलवा पडतेत नोटा खाली धडा धडा. कोण बघावं त्यो मला त्यो शब्द. काय करावं आता?
सो दिसत तर.
मग पगार झाली की देत नाही काय तुम्हाला? सगळं तर पोच करतोय की, प्रत्येक वस्तू तर पोच होत्यातच की.
काय बोलताय? कोण म्हटलं आता पगार झाली म्हणून? नाही झाले असती तर मी तो गॅस संपल्या संपल्याच आणला असता की भरून.
वारा एक सुटायले, कसं स्वयंपाक करायचं?
हाय तसं मॅनेज कर आता.
हो, संजय राई बाई खूप बोलच.
कोणत्या सण?
ये काही.
हा, कशी अशी कडक म्हणजे तुझा आवाज तिथल्या तिथं बोलती आणि व्हिडिओ बंद असला की कसा भाग भाग आवाज निघतोय.
हार्दिक बोले चार पिसा आहे.
बघितलं का? <laughs> बरोबर आहे त्यांचं मत. ते झाडू तसा का तिथं ठेवला? एका साईडला ठेवायचं. कोणाच्या पायाखाली येतं, काय करतं? लक्ष्मी असते ती. एवढी तुला अक्कल नाही का?
मोपा अक्कल आहे पण टक्कल.
हे आता फळी.
अक्कल आहे पण टक्कल नाही. बस आता चाललोय मी व्हिडिओ अपलोड करायला. झालं की बोललो स्वयंपाक. चल.